सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयाकडून एक कोटी पासष्ट लाख रुपयांचा मुद्देमाल फिर्यादींना परत करण्यात आला. पोलीस आयुक्तालय सोलापूर शहर हद्दीतील विविध पोलीस ठाण्यास सन दोन हजार चोवीस व सन दोन हजार पंचवीसमध्ये दाखल असलेल्या घरफोडी चोरीच्या घटनेमध्ये फिर्यादी यांचे चोरीस गेलेले सोन्या चांदीचे दागिने त्यांना परत करण्याचा कार्यक्रम पोलीस आयुक्तालय सोलापूर शहर येथे कॉन्फरन्स हॉलमध्ये करण्यात आला. त्याप्रमाणे पोलीस आयुक्तालय सोलापूर शहर घटकातील सर्व पोलीस ठाणे अभिलेखावरील मालाविषयक उघडकीस आलेल्या एकूण पंधरा गुन्ह्यातील जप्त मुद्देमाल, त्यामध्ये अकराशे ग्रॅम सोन्याचे दागिने व एक हजार ग्रॅम चांदीचे दागिने असा एकूण एक कोटी रुपयांच्या किमतीचे दागिने संबंधित फिर्यादी यांना नियमानुसार परत करण्यात आले आहे. त्याचप्रमाणे सायबर पोलीस ठाणेकडील विविध घटनेत सायबर फ्रॉडला बळी पडलेल्या आठ व्यक्तींचे सुमारे पासष्ट लाख रुपये हे त्यांना परत करण्यात आले आहे. अशा प्रकारे एकूण तेवीस व्यक्तींचे सुमारे एक कोटी पासष्ट लाख रुपये किमतीचा ऐवज पोलीस आयुक्त सोलापूर शहर माननीय यमराज कुमार यांनी परत केला आहे. सदर मुद्देमाल परत करण्याचे कार्यक्रम सोलापूर शहर पोलीस आयुक्त माननीय श्री यमराज कुमार व पोलीस उपायुक्त माननीय श्री अजित बोराडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ माननीय श्री विजय कबाडे, संबंधित विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, गुन्हे शाखा व सर्व पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी व मुद्देमाल कारकून उपस्थित होते.
या ठिकाणी उपस्थित पोलीस आयुक्त साहेब, त्याचबरोबर तर दोघांनाही मला त्यावेळेला उपदेश दिला की अशा गोष्टी होत असतात, आपण जाऊ.